नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं आपल्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी एक महिना घ इथे नव्हते, गावी गेले होते, त्यामुळे घरामध्ये खूप जास्त पसारा झाला होता. एका व्हिडिओमध्ये मी तो अपलोड देखील केला होता की दुसऱ्या दिवशी मी क कशाप्रकारे ते आवरलं होतं, कारण खूप जास्त पसारा झाला होता. आम्ही इथे नसताना झालेला, तसेच आम्ही गावाकडून आणलेले सामान तसंच स सर्वत्र पसरलं होतं. तो मी दु दुसऱ्या दिवशी आवरलं होतं, परंतु माझ्याकडून तो व्हिडिओ डिलीट झाला, नाहीतर तुम्हाला दिसलं असतं की केवढं पसारा आहे. आतासुद्धा तुम्हाला दिसतच असेल. हा जो एरिया आहे हा आमचा म्हणजे आमच्या ज्या रूमा आहेत ते वन आर के आहे, एक हॉल किचन आहे आणि हे बाहेर जे दिसते ते आम्ही पार्किंगसाठी केलं होतं, पण सध्या इथे काही पार्क वगैरे करत नाही. घरासमोर तशी जागा आहे गाड्या वगैरे पार्क करण्यासाठी, त्यामुळे इथे जो आहे ते आम्ही पोर्च म्हणून वापरत आहे. तर इथे कट्ट्यावरती वगैरे जे काही सामान पडलेलं होतं ते मी अगोदर आवरून घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी शिवजयंती होती म्हणून मला शिवजयंतीची तयारी करायची होती व बाहेर पोर्चमध्येच म्हटलं की शिवजयंतीची तयारी करावं, पण त्यासाठी पोर्च साफ करणे अगोदर आवश्यक होते. घरात देखील आतमध्ये प पसारा पडलेला होता, पण म्हटलं चला सुरुवात पोर्चमधून करावी, कारण जेव्हा घरात येण्यासाठी एंट्री होते ते स पोर्चमधूनच होते व कोणी आलं तर किती नावे ठेवेल, म्हणून म्हटलं सु इथूनच सुरुवात करावी. तर हे बघा, इथे चप्पल वगैरे सगळे तसेच पडलेत. मी आजपर्यंत कधी चप्पलचं स्टँड घेतलं घेतलं नाही, पण आता वाटायला लागलं की खरंच चप्पलचं स्टँड घ्यायला पाहिजे. यामध्ये ग मिस्टरांचे काही बूट होते जे अगोदर ते कंपनी जॉईन क केली होती त्यांनी, त्यावेळेस ते यूज करत होते, आता ते वापरत नाहीत, म्हणून मग मी ते एका पिशवीमध्ये भरून लांब ठेवून दिले. त्यानंतर माझ्या व गुरुच्या ज्या काही चप्पल वगैरे असतील त्या देखील एका पिशवीमध्ये भरून ठेवल्या व म्हटलं जे आता चप्पलचं स्टँड तर आणावंच लागेल, म्हणजे ते त्यात व्यवस्थित बसवता येईल. त्यानंतर आम्ही जे घरासमोर ज मोकळी जागा आहे तिथे काही ना काही लावत असतो, त्याच्या देखील एक टिकाऊ आणि खोरे होते ते पण मी बाजूला काढून ठेवले. तसेच या या ठिकाणी को धान्याच्या ज्या कोट्या आहेत तिथे देखील खूप जास्त पसारा पडला होता. या पातेल्यामध्ये मी आपण जे कणिक वगैरे मळतो त्यावर जे चाळण शिल्लक राहतं ते ब साठवून ठेवलं होतं. तसेच दळण करताना जे काही खाली सांडलेलं धान्य असतं ते देखील याच्यात भरून ठेवलेलं व शिळ्या चपात्या भरल्या होत्या, कारण आम्हाला कोंबड्या आणायच्या होत्या. मग म्हटलं की कोंबड्या आणल्यानंतर त्यांना खायला टाकण्यासाठी यूज होईल, म्हणून मग ते तसंच व चपात्या वगैरे शिल्लक असलेल्या वाळवून ठेवल्या होत्या. तसेच मला प्लास्टिकच्या पिशव्या देखील साठवून ठेवण्याची खूप जास्त सवय आहे, कारण कधी ना कधी यूज होतात, म्हणून मग मी तसेच सारखे लागतात, त्यामुळे मी त्याच ठेवल्या होत्या. तसेच ही पिशवी जी आहे ती आम्ही गावाकडून जे काही कपडे आणले होते ते ह्याच्यातमध्ये भ भरून ठेवले होते व नंतर ते थोडे थोडे करून धुवून टाकले होते, ती पिशवी देखील ठेवून दिली. इथे काही सिमेंटाच्या गोण्या होत्या, या आता दुसरीकडे कुठे ठेवणार म्हणून मग पोर्चमध्येच ठेवल्या होत्या, परंतु आता मला पोर्च साफ करायचा होता म्हणून ते देखील आतमध्ये थोड्या वेळासाठी ठेवून दिले. त्यानंतर हे पहा, गुरुचा झोका देखील यांनी काढून ठेवला होता, मग तो अगोदर अडकून ठेव थोड्या वेळासाठी बाजूला काढून ठेवला.
तसेच याच्यावर कोठ्यांवर देखील काही ना काही पिशव्या यांनी साठवून ठेवल्या होत्या, मग त्या देखील उचलल्या. हा गुरुचा स्टडी टेबल होता, तो पण आतमध्ये थोड्या वेळासाठी ठेवून दिला व अशा प्रकारे कोठ्या वगैरे साफ करून घेतल्या. त्यानंतर इथे काही पिशव्या होत्या ज्या दळण वगैरे देण्यासाठी उपयोगी पडतात, म्हणून त्या देखील थोड्या वेळासाठी चाळ त्या पिशव्या व चाळण ही कोठ्यांमध्येच ठेवून दिली व नंतर सर्वत्र पोर्च हा झाडून व्यवस्थित त्यातील जाळ्या वगैरे झटकून घेतल्या व त्यानंतर मोटर चालू केली, जेणेकरून मग व्यवस्थित धुता येईल. पोर्च धुण्यासाठी सर्वात अगोदर मी तो व्यवस्थित झटकून झाडून वगैरे घेतला व तेथील कचरा एका ठिकाणी गोळा करून तो सुपलीमध्ये भरून टा बाहेर फेकून दिला. हे पाहू शकता तुम्ही, आमचा पोर्च हा खूप मोठा नाही आहे पण छोटाच आहे, परंतु क हा बसण्यासाठी वगैरे उपयोगी पडतो. तसेच गावाकडून जर कोणी आलं तर त्यांना देखील इथे बसण्यासाठी खूप छान वाटतं. त्यानंतर सर्व भिंतींवर वगैरे पाणी मारून तेथील धूळ वगैरे जी साचली होती ती काढून घेतली, जेणेकरून भिंती ह्या स्व स्वच्छ दिसतील. या ठिकाणी आम्ही प्रायमरच मारला होता, त्यामुळे ते त्याला जर ब्रशने घासायला गेलं तर तो सर्व निघून जात होता, त्यामुळे मी काही ब्रशने घातलं घासलं नाही, फक्त पाण्या पाईपाने पाणी मारून ते व्यवस्थित धु त्यातील धूळ काढली. त्यानंतर म्हटलं की माठ देखील इथे आतमध्येच धुवून घ्यावा, जर तो बाहेर ठेवला असता तर गुरुने त्याच्यात काही ना काही त्याला तोडफोड केलीच असती. मग तो धुवून एका साईडला ठेवला व त्या सा जिथे ठेवायचा होता तिथला अगोदर सर्व पाणी काढून घेतलं व तिथे व्यवस्थित माठ लावून घेतला. व त्यानंतर आता उन्हाळा चालू झाला आहे तर यात देखील पिण्याचं पाणी भराय भरायचं होतं, त्यामुळे मी आज काय केलं की मोटरने अगोदर बोरचं पाणी भरून घेतलं व त्यानंतर फिल्टरचं पा व्यवस्थित माठ स्वच्छ झाल्यानंतर त्यात फिल्टरचं पाणी ओतता येईल. त्यानंतर वायपरने पोर्चमधील सर्व पाणी काढून घेतलं व पोर्च हा एकदम कोरडा करून घेतला. तर गुरुचं मध्ये मध्ये करायचं चालूच होतं. त्यानंतर म्हटलं की शिव उद्या शिवजयंती आहे, आता शिवाजी महाराजांची मूर्ती ही बाहेरच बसवायचं ठरलं होतं. मग त्यासाठी धान्याच्या कोट्या ज्या आहेत त्या मी कापडाने पुसून घेतल्या, कारण यामध्ये धान्य होतं, जर ते पाण्याने धुवायला गेले तर आतमधील खराब झालं असतं, धान्य खराब झालं असतं, म्हणून मग ते कापडाने पुसून घेतलं. तसेच ही बाहेर जी खिडकी होती ती खिड खिडकी देखील मी कापडाने पुसून घेतली. अशा प्रकारे बघा हा पोर्च आता व्यवस्थित क्लीन दिसायला लागला आहे, नाहीतर अगोदर तुम्ही पाहिलं असेल इथे किती जास्त पसारा पडलेला होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शिवजयंती दिवशी मिस्टरांचं सकाळी सकाळी मी स्वयंपाक करेपर्यंत शिवजयंती तयार शिवजयंतीची तयारी करायचं चालू होतं. त्यांनी प कोठ्यांवर मस्तपैकी एक बेडशीट अंथरून घेतली व त्यानंतर खिडकीला दिवाळीची जी लाईटिंग घरामध्ये होती ती खिडकीला पाठीमागे लावून घेतली.
नंतर घरामध्ये जी फोटो फ्रेम शिवाजी महाराजांची फोटो फ्रेम होती ती एक फोटो फ्रेम पाठीमा म्हणजे प कोट्यांवरती प पाठीमागे लावून घेतली व त्यावरती व्यवस्थित लायटिंग सेट करून घेतली. तसेच हत्तीच्या काही मूर्त्या होत्या ते देखील ठेवल्या व शिवाजी महाराजांची मूर्ती ही आम्ही खूप दिवसापूर्वी आणलेली होती, आमचं घर बांधण्यापूर्वीच आणली होती. मग ती देखील पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. व अशा प्रकारे मूर्तीची स्थापना ही मिस्टरांच्या हातूनच करण्यात आली, कारण मातीची मूर्ती आहे. जर गुरुच्या हातून स्थापना केली असती तर मग त्याने काही ना काही उद्योग केला असता, म्हणून मग मिस्टरांनाच म्हटलं की तुम्ही स्थापन करा. त्यानंतर मूर्तीला हा कुंकू लावून हार घालण्यात आला. तसेच अशा प्रकारे दोन बाजारामध्ये जे मिळतात तसे दोन झेंडे घे आणले व समई वगैरे ला लावली व अगरबत्ती लावून अशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरा केली. तुम्ही कशा प्रकारे शिवजयंती करता? नंतर छत्रपती शिवरायांना न नतमस्तक होऊन गुरुला शिवगर्जना करायला लावली व अशा प्रकारे शिवज शिव छत्रपती शिवरायांना मानवंदना केली.
शिवाजी आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम. जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय
राजमाता जिजाऊ की जय.
जय. हां मैत्रिणींनो, आपण स्त्रिया प्रत्येक सणसद वगैरे साजरा करतो तेव्हा आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवतोच. त्याचप्रमाणे आज आपल्या राजाची जयंती आहे. ज्या राजांनी आपण आपल्या स्त्रियाला मान दिला तसेच इतरांच्या मनात देखील आपल्यासाठी मान निर्माण केला, त्याच राजांसाठी आपण आज थोडाफार नैवेद्य तर दाखवू शकतो. सकाळी मिस्टरांनी छत्रपती शिवरायांची पूजा केली होती, त्यामुळे संध्याकाळी मी छत्रपती शिवरायांना दिव नैवेद्य वगैरे दाखवून त्यानंतर प दिवा अगरबत्ती केली व त्यांची पूजा केली. असं म्हणतात ना, मोठ्यांचं अनुकरण हे छोटे करतात, ते काही चुकीचं नाही. कारण मी ज ज्याप्रमाणे नतमस्तक होऊन पाया पडले तेच पाहून गुरु देखील तसंच करायला लागला. त्यामुळे अशा काही गोष्टी लहान मुलांना शिकवणे खरंच आवश्यक आहे. अशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरा केली. तर आम्ही केलेली आजची शिवजयंती तुम्हाला कशी वा वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.